आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन, आजी सोनियाचा दिन, वर्ष अमृताचा घन. आज या ठिकाणी भारत देशामध्ये संपूर्ण हा 15 ऑगस्ट सण अतिशय आनंदाने साजरा केला जातो. भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला आणि त्या स्वतंत्र होण्याकरता, भारतमातेला मुक्त करण्याकरता अनेकांनी बलिदान दिलं. त्या बलिदान देणाऱ्याच्या या ठिकाणी स्वतंत्र वीराच्या चरणाच्या ठिकाणी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक ठेवून या ठिकाणी मी माझ्या मनोगताला थोडक्यात या ठिकाणी समोर आपल्या मनोगत व्यक्त करतो. आज या ठिकाणी स्वतंत्र दिन तर आहेच, पण या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं आज एक दुसरा एक पर्वकाळ म्हणजे कृष्णाष्टमी, कृष्ण जन्माष्टमीचा सण आहे. कृष्ण गोकुळीच्या सुखा अंत पार नाही देखा, बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. संपूर्ण देशामध्ये हा गोकुळाष्टमीचा दहीहंडीचा सण मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. कृष्णाने धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तद्वत या पद्धतीने या सरकारच्या वतीने सुद्धा 15 ऑगस्टाचा दिन लाल किल्ल्यावर मोठा हा देशाच्या पंतप्रधानाच्या वतीने साजरा करण्यामध्ये आला. याबद्दल सरकारचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन आहे. आणि या 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी एक दुसरी एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडेजी आणि दुसरे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे या ठिकाणी SP या ठिकाणी परदेशी साहेब, सदर अक्षनायक खलनिग्रहण आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, या दोघांची सुद्धा पूर्ण या ठिकाणी संध्येला भेट झाली. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं या ठिकाणी त्यांचं सुद्धा आपल्या जिल्हाधिकाऱ्यांचं आणि या SP साहेबाचं सुद्धा काम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज या भारत स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी 79 वर्षापासून या ठिकाणी जो काही अगोदर तो स्वातंत्र्याच्या विखाळ्यामध्ये पडलेल्या देशांना हा मुक्तता मिळाली, याबद्दल आज आनंदाची डोही, आनंद तरंग हा मोठ्या उत्सवाने सण साजरा केला जातो. म्हणून या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी माझ्या बोलण्याला पूर्णविराम देतो. जय श्रीराम, जय भारत.